पाणी पिण्याच्या बहाण्यानं Nashik मध्ये दोन चोरट्यांनी महिलेच्या घरात घुसून सोन सोनसाखळी चोरली होती आणि या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना दोन संशयित तरुणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्या चौकशीमध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. बघूया.
share market मध्ये घाटा, चोरीच्या वाटा, पैशांच्या मोहात इंजिनियर बनला चोर, गर्लफ्रेंडसाठी तरुण बनला चेन स्नॅचर. आठवडाभरापूर्वी Nashik च्या रामवाडी परिसरात चेन स्नॅचिंगची घटना घडली. पाणी पिण्याच्या बहाण्यानं दोन तरुणांनी एका महिलेच्या घरात घुसून तिच्या गळ्यातील सोनसाखळी खेचून पोबारा केला. या प्रकरणात पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. प्रथमेश उशीर आणि जोयल म्हस्के अशी या दोन्ही संशयितांची नावं आहेत. त्यांची चौकशी केली असता पोलिसांना धक्कादायक माहिती समोर आली आहे. हे दोघे उच्च शिक्षित असून जोएलनं त्याच्या गर्लफ्रेंडला पैसे देण्यासाठी तर प्रथमेशनं share market मध्ये झालेला तोटा भरून काढण्यासाठी चोरी केल्याचं तपासात उघड झालंय.
एक आरोपी इंजिनिअरिंग शिकतो, दुसरा हा एस वायला आहे, मुंबईला जॉब करतो. एकंदरीत त्यांच्याकडे चौकशी केली असता फॉरेक्स जो प्रकार आहे याच्यामध्ये पैसे हारल्यामुळे त्यांनी सदरचा गुन्हा केलेला आहे. यापूर्वीची क्रिमिनल हिस्ट्री कुठलीही त्यांची दिसून आलेली नाही. त्यातील एका आरोपीने त्याच्या गर्लफ्रेंड जी आहे तिला पैसे द्यायचे होते आणि त्याकरिता हा गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे.
या दोघांनी बाजारातूनच पीडित महिलेवर पाळत ठेवली आणि तिच्या घरापर्यंत आले. पाणी पिण्याच्या बहाण्यानं दोघंही महिलेच्या घरात शिरले आणि तिच्या गळ्यातील तीन तोळ्यांची चैन हिसकावून पोबारा केला. पीडित महिलेनंही चोरट्यांचा प्रतिकार केला आणि त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. चोरीची ही घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. त्या आधारे पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि दोन्ही संशयितांना ताब्यात घेतलंय.
आरोपींवरती यापूर्वीचे काहीही गुन्हे नाहीत. त्यांचं वय हे एका प्रथमेश उशीर म्हणून जो आरोपी आहे त्याचं वय आहे साधारणतः बावीस वर्षे आणि जोएल मस्के याचंही वय आहे साधारणतः वीस ते एकवीस वर्षे.
हे दोन्ही तरुण उच्च शिक्षित आहेत. यातील प्रथमेश हा इंजिनिअरिंग करतोय तर जोएल हा मुंबईत एस वाय बी एचं शिक्षण घेतोय. सोन्याचा दर सध्या लाखांच्या घरात पोहोचलाय. त्यामुळं चेन स्नॅचिंग हा चोरट्यांचा पैसे कमावण्याचा सोपा मार्ग बनला. अशातच हौस आणि मौजेसाठी या तरुणांनी गुन्हेगारी विश्वात ठेवलेलं पाऊल गंभीर समस्याच म्हणावी लागेल. योगेश खरे, झी चोवीस तास, Nashik.